नमस्कार सर्वांना. तर आज आहे चतुर्थी. तर ही चतुर्थी श्रावण महिन्यातली, त्यातल्या त्यात मंगळवारची चतुर्थी असल्यामुळे या चतुर्थीची पूजा मोठी मांडण्यात आली आहे. एरवीची चतुर्थीची पूजा छोटी असते तिथल्या तिथेच, पण ही मंगळवारची आणि श्रावण महिन्यातली चतुर्थी असल्यामुळे मोठी पूजा आहे. तर प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. आणि मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात आणि ही चतुर्थी खूप महत्त्वाची असते. तर अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय हे आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर पूजेसाठी काय काय सामान एकत्र केलं ते पाहूयात. तर मी एक हराळीचा हार बनवून घेतलाय. अशी हराळी व्हायला एवढी जमणार नव्हती म्हणून मी हारच बनवून घेतलाय हराळीचा. आणि त्यानंतर आणखीन एक हार बनवून घेतलाय मी, तो म्हणजे हळदीच्या खोंब असतात त्याचा हार बनवून घेतलाय. तर मी जो हार बनवून घेतला हळदीच्या खोंबांचा तो हा हार आहे आणि हे एकशे आठ हळदीचे खोंब आहेत. सो ह्या हळदीचे खोंबाचा हार का गणपतीला आपल्याला अर्पण करायचा आणि याचे महत्त्व काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर पूजेसाठी देवाऱ्यात ऑलरेडी एक गणपती आहे, पण मी पूजेसाठी एक दुसरा छोटा गणपती घेतलाय. आणि हे जे माझ्या हातात आहेत सध्या लाईट्स, हे खूप ट्रेंडमध्ये आहेत सध्या, म्हणून मी हे लाईट्स मागवले आहेत. आणि हे चार लाईट्स होते, तर तर त्यावर चार काच आहेत. तर एकावरचा काच फुटल्यामुळे मी दोनच लाईट ठेवलेत आणि दोनवर रिद्धी सिद्धीची स्थापना केली आहे. तर हे आहेत रिद्धी सिद्धी, ह्या पण मी ऑनलाईनच मागवलेल्या आहेत. तर खूप क्यूट आहेत ह्या रिद्धी सिद्धी. तर त्या जे कमळ आहेत दोन, त्यावर मी त्यांची स्थापना करून घेतली आहे. आणि हे आहेत उंदीर मामा. सो हा उंदीर म्हणजे ऑनलाईनच मागवलाय मी. पूजेत असतो किंवा गणपतीचं वाहन आहे उंदीर, म्हणून मी हा उंदीर सुद्धा पूजेसाठी मागवून घेतला आहे. पूजेचं साहित्य जास्त काही सामान नाही आहे. फ्रूट्स, फुलं, पूजेचं ताट, अभिषेकासाठी पंचामृत, आणि जे मी हळदीचे खोंब आहेत त्याचा हार करून घेतला आहे तो हार, खारी खोबरं आणि खोबरं आणि गुळाचा नैवेद्य तर असतोच, त्यामुळे ते सुद्धा घेतलंय, हराळीचा हार. सो पूजा कशी केली किंवा पूजेचं महत्त्व काय, अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय हे जाणून घेऊयात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह आणि पौराणिक कथेनुसार मंगळ ग्रहाने कठोर तपश्चर्या करून गणपतीला प्रसन्न केले होते. गणपतीने प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले की जेव्हा कधी चतुर्थी मंगळवारी येईल तेव्हा ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि त्या दिवशी गणपतीची पूजा करणाऱ्या भक्तांची सर्व संकटे दूर होतील. त्यामुळे अंगारकी चतुर्थीचे व्रत आणि पूजा केल्याने वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते असे मानले जाते. या दिवशी गणपतीची पूजा आणि व्रत केल्याने बऱ्याच चांगल्या गोष्टी घडतात असे म्हणतात, जसे की आरोग्य चांगलं राहते, इच्छा पूर्ण होतात आणि ही एक भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी भक्त उपवास करतात, गणपतीची मूर्ती किंवा फोटोची पूजा करतात, मोदक आणि लाडूंचा नैवेद्य दाखवतात आणि गणपतीच्या मंत्रांचा जप ते करतात. तर अंगारकी चतुर्थी कशी करायची आहे? तर गणपतीची पूजा, पूजेमध्ये लाल फूल, दुर्वा, शेंदूर आणि मोदक अर्पण करायचे आहेत आपल्याला. व्रत करायचं आहे. काही भक्त दिवसभर उपवास करतात आणि काही जण फलाहार करतात. तर चंद्रदर्शन आणि पूजा सुद्धा करायची आहे. तर संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यावर गणपतीला नैवेद्य दाखवून पूजा करायची आहे, त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. हे व्रत खूप पुण्यकारक मानले जाते आणि गणपती बाप्पा आपल्या भक्तांची संकटे दूर करून त्यांच्या जीवनात सुख आणि समृद्धी आणतात असा भक्तांचा विश्वास आहे. तर हळदीचे खोंब जे मी त्याची माळ करून घेतली आहे, तर त्याचं महत्व काय आहे हे आपण जाणून घेऊयात. तर गणपतीला हळदीच्या खोबऱ्याचा हार घालण्याचे आणखी अनेक धार्मिक आणि पारंपरिक कारणे आहेत. ही दोन्ही तत्वे म्हणजे हळद आणि खोबरे हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र आणि शुभ मानली जातात. तर हळदीचे महत्व असं महत्व असे आहे की हळद ही पवित्रता, समृद्धी आणि शुभ कार्याचे प्रतीक आहे. गणपती हे विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती म्हणून ओळखले जातात, म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीची पूजा करून केली जाते.